नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी Kairicha methamba कसा करायचा ते दाखवणार आहे. मेथ्यांचा खमंग स्वाद असलेला Methamba छान आंबट गोड तिखट असा लागतो. हा तात्पुरता टिकणारा पदार्थ आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यास तीन ते चार दिवस राहतो. दोन कैऱ्यांचा Methamba मी करणार आहे. कैरीची साल काढून घ्यावी. आता कैरीचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. याप्रमाणे छोटे काप करून घ्यावेत, म्हणजे कैरी लवकर वाफली जाते. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप गरम केलं आहे. तुपाच्या फोडणीचा वास छान येतो, त्यामुळे तूप वापरलं आहे. तेल देखील घेऊ शकता. गरम झाल्यावर यामध्ये पाव चमचा मोहरी घातली आहे. तुपाची फोडणी असल्यामुळं गॅस अगदी बारीकच ठेवावा. आता जिरे घातले आहेत. छोटा अर्धा चमचा मेथीदाणे घालावेत. पाव चमचा हिंग घातला आहे. पाव चमचा हळद घातली आहे. कैरीचे काप यामध्ये घालावेत. ही मेथीदाण्यांची फोडणी कैरीला एकसारखी लावून घ्यावी. चवीपुरतं मीठ घातलं आहे. आवडीनुसार लाल तिखट यामध्ये घालावं. शक्यतो बेडगी मिरचीचं तिखट वापरावं, कारण ते चवीलाही कमी तिखट असतं आणि रंगही छान येतो. तिखट मीठ कैरीला एकसारखं लावून घेतलं आहे. झाकण ठेवून झाकणामध्ये अर्धा कप पाणी ठेवलं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. एखाद मिनिटानंतर हे झाकणातलं कोमट पाणी कैरीमध्ये घालावं. कैरी तळाशी लागू नये आणि व्यवस्थित शिजली जावी म्हणून पाणी घातलं आहे. पुन्हा झाकण ठेवून दोन तीन मिनिटं कैरी वाफवून घेतली आहे. अशा प्रकारे कैरी शिजवून घेतली आहे. आता यामध्ये चवीनुसार अर्धा कप गूळ घातला आहे. गुळांब्याप्रमाणे अगदी खूप गूळ नाही, पण Methamba थोडासा ओलसर राहावा आणि चवीलाही छान चटपटीत लागावा इतपत गूळ घालायचा आहे. गूळ वितळून मेथांब्याला एक चांगली उकळी आली की गॅस बंद करू शकता. कैरी ही अशी व्यवस्थित शिजली आहे. Methamba पुरेसा ओलसरही आहे, कारण थंड झाल्यावर तो आणखी घट्ट होतो. मेथीदाण्यांचा खमंग वास मेथांब्याला येतो. फ्रीजमध्ये ठेवल्यास कमीत कमी तीन चार दिवस व्यवस्थित टिकतो. तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.